नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या.
विचारात आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातल्या कानाकोपऱ्यात ते भेटी देत आहेत, बैठका घेत आहेत, सभा घेत आहेत. लातूर शहरातही अनेक ठिकाणी ते भेटतायत, बैठका घेतायत, सभा घेतायत. लोकसभा मतदारसंघ एवढा व्यापक आहे की उमेदवाराला सगळीकडेच जाणं शक्य होत नसतं आणि म्हणून आज मी विशेषतः या बाजारपेठेच्या या आवारामध्ये यावं आणि आपल्याशी बोलावं यासाठी खऱ्या अर्थानं मी इथं आलेलो आहे. या अगोदर गोलाई परिसरामध्ये एक बैठक झाली, ती बैठक संपवून इथे मी आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. आपल्याबद्दल नेहमीच आम्ही विचारपूस करत असतो. अनेक वेळा बाजारपेठेत आमचं येणं जाणं असतं, पण या बाजारपेठेत तसं म्हणावं तेवढं येणं जाणं असत नाही, कारण लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीशी संलग्न बाजार म्हणून या बाजारपेठेला आपण ओळखतो. आमचे अनेक सहकारी या ठिकाणी व्यापार करतायत, त्यांची अधूनमधून आमची भेट होत असते. सोनवणे आहेत, देशमुख आहेत, भुतडा आहेत, शिंदे आहेत, अशी अनेक मंडळी या ठिकाणी या बाजारपेठेमध्ये कार्यरत आहेत आणि त्यामुळे आपलं काय चाललंय, कसं चाललंय याची खबरबात आम्ही आमच्या सहकाऱ्यांकडनं घेत असतो. आणि आज आपल्याला येऊन बोलावं यासाठी विशेषतः मी आपण या बाजारपेठेत गेलं पाहिजे असं आमच्या सहकाऱ्याला सांगितलं आणि त्यांनी ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सोनवणेजींना मी ऐकल्यानंतर मला असं जाणवलं की व्यापाऱ्यांच्या मनामध्ये खदखद आहे.
देशामध्ये आणि राज्यामध्ये जी व्यवस्था आहे ही व्यवस्था कुठेतरी चुकते असं व्यापाऱ्यांच्या मध्ये भावना तयार होत चालली. तुम्ही बोलताना असं म्हणालात की काही चुका झाल्या, तसं मानणाऱ्यापैकी मी नाही. पर्याय देशामध्ये मतदारांनी निवडला.